बहुत बात कर रहा है मेरे से, बहुत बहुत बात कर रहा है. इसको बहुत मैं पीटूंगी अभी.
हॅलो एव्हरीवन, कशा आहात सगळेजण? मस्त असाल, मजेत असाल अशी अपेक्षा करते. आणि आता तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की मी कुठे आली आणि काय, तरी कुठली स्कूल आहे की काय, तर हो हो सांगते. तर मी दोन हजार नऊला ह्या स्कूलमध्ये होते. दोन हजार नऊमध्ये मी ही स्कूल सोडली आणि आत्ता अक्षरशः दोन हजार नऊ नंतर डायरेक्ट दोन हजार पंचवीसमध्ये मी इकडे एंट्री केली. अगदी स्कूलचे सगळे दिवस आठवले आणि खूप छान वाटलं. काही कामानिमित्त मी तिकडे गेले होते, तर मस्त वाटलं स्कूलमध्ये जाऊन. तिथून आले दुपारी, सगळ्या पिल्लांना भूक लागली होती, तर म्हटलं चला आपण फ्रेंच फ्राईज आणि कोल्ड कॉफी घेऊयात. पिल्लांची पिल्लं पण स्कूलमधनं नुकत्याच लवकर सुटले असल्यामुळे त्यांना घेऊन गेले. त्यानंतर डॅडा भेटले आणि मग आम्ही डॅडांना घेऊन कोल्ड कॉफी वगैरे डॅडांनी दिली आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी जातायची घाई पण बघा की गाडीमध्ये आधी कोण बसतंय, डोर ओपन कोण करतंय, मी आधी डोर ओपन करणार, मी बसणार, अशी या दोघांची खूप गडबड सारी चालू असते. आणि हर्षूची तर खूप सारी की मीच आधी जाणार आणि होल, तर खूप सारी मस्ती आणि हे करत आम्ही घरी निघालो. आणि गाडीमध्ये आमची बडबड ही कंटिन्यू चालूच असते. आम्हाला कधी बोर होणारच नाही, कारण गाडीमध्ये आमच्या साऊंड किंवा असं हे काही लावायची गरज पडत नाही. हर्षूचीच बडबड आम्हाला खूप सारी होऊन जाते, कारण इतका सारा बोलतो. त्यानंतर फायनली घरी पोचलो. पार्किंगमध्ये एक पिल्लू होतं, त्यांच्या मम्माशी मी बोलले जरा. आणि त्यानंतर हे जाणार की नाही हे त्यांचं कन्फर्म नव्हतं, पण ते थोड्या वेळाने गेले निघून. आणि मग त्यानंतर घरी वगैरे आले, लॉक वगैरे केलं. पिल्लू म्हटला मम्मा मी ब्लॉगिंग करतो, तर त्याचं आईचं काहीतरी ब्लॉगिंग असतं, करतो तो आधीमध्ये छान शूट वगैरे, मलाही आवडतं. मस्त घरी आले, खूप सारा पसारा पडला होता, कारण सकाळी लवकरच बाहेर पडले होते. ब्लॉग करायचं असं काही नव्हतं. दुपारच्या वेळेस बऱ्यापैकी कामे आवरली. हा दक्ष ट्युशनचा टायमिंग झाला, तर मला बॅग भरण्यापासून तर सगळ्या गोष्टीच कराव्या लागतात. चला तर मग आता इकडे त्याची बॅग ट्युशनची मी भरत होते आणि मला त्याला ट्युशनला सोडायचं होतं, कारण टाईम होऊन गेला होता. त्याला त्या ट्युशनला सोडतच होते. बॅग पूर्ण भरावी लागते, म्हणजे स्कूलचे बुक्स काढून पूर्ण बॅग, स्कूलचे बुक्स काढल्यानंतर मला ट्युशनचे बॅग्समध्ये बुक भरावे लागतात. त्यानंतर टिफिन वगैरे काढून सगळं काही गोष्टी कराव्या लागतात. आणि जसं काही मी स्कूलला जाते असं काहीतरी असतं. आणि मग त्याला सोडायला गेले की पिल्लू म्हणतो मी पण येतो मम्मा.
चला पटापटा. मी माझ्या क्वीन दाखवते तुम्हाला, दोन मिनटं फक्त.
मी गाडीवर बसते, त्यानंतर तुमच्याशी बोलते परत. सो बाय. सांग सांग पटकन, मी असं घेतले. तर गाईज माझी चावी राहिली होती ट्युशनमध्ये दक्षच्या आणि आम्ही आता ती घेऊन आलेलो आहे घराची, बॅगमध्ये राहून गेली आणि मी आले होते त्याला घ्यायला. सो आता मी ती घेतली आणि आता चाललोय घरी. फेसबुक कसला दिसतोय. सो कंटिन्यू करा. डबल राऊंड झाला माझा दक्षच्या ट्युशनला, कारण चावी त्याच्या बॅगेत टाकली आणि आम्ही असंच गेलो आणि मी तुरंत पटकन जाऊन गेले घरी आणि घरी गेल्यानंतर चावी शोधते तर बॅगेत परत आले, तर टीचरनी दिली. सो आता घरी चालली, चावी घेतली. गाईज पिल्लू बघा कसं मला चिडवतंय.
आई बाबा पोपट झाला. आई
का का हो माझ्या पोपट झालता.
चावी राहिली होती.
घेतलं कसं चिडवतंय, म्हणतो आई मम्माचा पोपट. म्हणजे मी चावी घेऊन येईपर्यंत त्याचं तेच चाललं होतं, आई मम्माचा पोपट झाला, मम्माची चावी राहिली. सगळे जण मम्माला हसले, बिलकुल हसले असं कोण नाही, हाच मला चिडवतोय की मम्माची चावी राहिली आहे. सो माझा फेस असं दिसत असेल तुम्हाला, त्यामागचं कारण माझी झोप इनकम्प्लीट आहे, झोपच होत नाहीये, काय करणार. सो आणि दिवसाचं झोपायचं म्हटलं तर हे हे माझं हे हे वादळ आहे ना माझं, बिलकुल झोपून देत नाही मला आणि तोही झोपत नाही, त्यामुळे माझा फेस असं झालेलं आहे. सो काय करणार सासू.
साडी बनवते बाईने तीन दिवस तीन दिवस साडी घातली.
आता मी आजच्या ब्लॉगच्या आधी जी मागच्या दोन ब्लॉगच्या आधी मी नाणींनी गाणं म्हटलं होतं माझ्या ब्लॉगमध्ये, तर त्यामध्ये ते साडेतीन दिवस तीच घातली येतात, तर असं काही नाही आहे, चेंज केली, आंघोळ वगैरे केली आहे. पण त्यांनी मला हे सांगा, जे काही गाणं म्हटलं होतं, कोणी कोणी ब्लॉग बघितलं ते सांगा, ते गाणं कसं म्हटलंय ते पण सांगा. त्या म्हटलं की मी चांगलं म्हटलं नाहीये, पण मला तरी छान वाटलं म्हटलेलं, तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि ह्या बाईला सांगा कुठे भेटले की की हा खरंच छान म्हटलंय म्हणून, आणि म्हणजे माझा ब्लॉग टाकू नको, मी टाकणार.
बहुत बात कर रहा है मेरे से, बहुत बहुत बात कर रहा है, इसको बहुत मैं पिटूंगी अभी.
दाबी चुपचाप नाही भेट.
इकडे मंदिराचं लाईट बसवण्यासाठी ते काका आले होते.
आता मी आवरून चाललेली आहे, तुम्ही बघू शकता मी कशी दिसते आणि काय ते.
त्यानंतर त्या गडबडीतच मी सगळं काय आवरलं, जायला उशीर झालाच होता. तर कशी वाटते साडी वगैरे सांगा, शॉर्टकटमध्ये आवरलं आहे.
आता चाललेलो आहे आम्ही एका ठिकाणी पूजेला आणि सो मी आता साडी वेअर केली आणि मस्त असं छान आम्ही चाललेलो आहोत.
मम्मी ते खाली पण नाही, एक मिनिट खाली पण नाही.
सो रेडी स्टडी गो होऊन आम्ही निघालोय.
काय असं जाणार आहे.
से हाय आय. आता आम्ही निघालो. आता तुम्ही बघू शकता कुठे चाललोय पूजेला काय ते. ह्याला फार घाई प्रत्येक गोष्टीची.
मम्मी काप ना.
आणि नल्ली शर्ट सोबत आम्ही चाललोय.
कोणतं ते राहू दे.
अरे ते काढलं नाही माहिती बबडा.
काय ते काढायचं नाही.
तर काही आम्ही जातोय पुढे आणि चाललंय प्रँक करायचा. तुम्हाला दाखवते जर प्रँक सक्सेस झाला. आम्ही पुढे चाललोय आणि दक्ष हर्षा डॅडा मागून येतोय आणि आम्ही सांगणार आहे की ते आले नाहीयेत, आम्ही चाललोय फक्त.
तर
तर बघू रिॲक्शन काय आहे काय नाही ते. चलो कंटिन्यू. मी म्हटलं इथे लपली की काय तू, मला असं वाटलं तू इथे लपली की काय तू. भाऊ कोण?
चला तर मग आम्ही इकडे टू व्हीलरवरती चाललो होतो, कारण फोर व्हीलर घेऊन जाऊन तिथं ट्रॅफिक जाम होणार, गाडी पार्किंगचा प्रॉब्लेम, यासाठी आम्ही टू व्हीलरवरतीच निघालो. मी आणि चकुली एका टू व्हीलरवर, पिल्ला आणि हे एका टू व्हीलरवरती. फायनली आम्ही जाऊन तिथे पोचलो. छान अशी लाईटिंग केली होती त्यांनी, बघू शकता इकडे छान असं भजन चालू होतं. आम्ही एंट्री केली, मी पूजेच्या पाया वगैरे पडताच हे पण लोकं आले आणि त्यानंतर छान असं त्यांचं घर होतं, खरंच खूप छान बांधलं आहे त्यांनी. रूम्स पण खूप छान छान आहेत आणि भारी वाटलं. आणि निकिता त्यांची मुलगी आहे, तर इतकं छान भजन म्हणत होती, फार आवडलं मला तिचं भजन. सो मी रेकॉर्ड केले, ते सगळं तुम्ही ऐका. तर यांच्या घराची पूजा होती, तर हे सगळेजण आहेत. छान असं घर बांधलं आहे त्यांनी.
हाय कर प्रियांश, से हाय. प्रियांश हाय कर मामीच्या ब्लॉगला. तू बघणार ना मामीचा ब्लॉग?
मामीचा ब्लॉग बघ ना.
सरकी हर्ष मागं हलतोय का? काय ग आता आम्ही तर गाईज तुम्हाला माझ्या माझ्या मंदिराचं म्हणजे दाखवते. आता थोडंसं काम झालंय आणि खूप छान झालंय. ऍक्च्युली त्याला लाईट होती आधी.
मम्मी बटन आहे ना, हे बटन आहे ना, हे बटन आहे ना.
हा दमाने गेले. हा बंद कर, आपण गाईजला सांगणार आहे. तर आधी लाईट होती, पण त्या लाईट आहे ना एलईडीच्या, त्या ऑलरेडी मंदिराला भेटतात, त्या ख म्हणजे असे एकदम बाहेर असतात, डल असतात. तर ती माझी लगेच गेली होती. तर मी आता खूप दिवस झाला मंदिराला लाईटच नव्हती माझ्या देवघराला. तर मग आता मी खरं खूप दिवसापासून त्या व्यक्तीला म्हणजे त्या माणसांना ब बसवणाऱ्या बोलवत होते, पण ते काय येतच नव्हते. फायनली मी आता त्यांना बोलवलं होतं आणि तो आज दिवस आला. आणि तुम्हाला दाखवते मंदिर कसं दिसतंय. एक सिंगल लाईट म्हणजे दोन लाईट लावल्यात की जी डेलीसाठी रोज एक असते आणि काही फंक्शन कार्यक्रम असेल तर त्यासाठी एक वेगळी मी दाखवलेली आहे, म्हणजे लावली आहे लाईट. तर तुम्हाला दाखवते मी त्यामधली कसली लाईट आहे ती दाखवते का इकडे. शो चालू आहे स्वामींना आहे ना.
मम्मा लाईट लाव मम्मा.
ही वरती एक लाईट लावली आहे मी की जेणेकरून ती माझी रोजची चालू असेल, इथे लावली अशी. आणि आत्ता ही अशी लावली आहे की ती पूर्ण मस्त अशी दिसेल. दिसते का दाखव, लांबूनच दाखव म्हणजे कळ कळेल ऍक्च्युली काय लाईट अशी एल ई डी.
हा.
ए दीदी,
चांगलं वाटतंय का ग?
हम्म. बेबी.
मस्तच वाटतंय, छान वाटतंय ना? आवडलं तुला?
मला तर आवडलंच. पहिले मी म्हणत होते हीच लावायची, पण तो काय म्हणला ही लाईटला बिल जास्त येईल तुम्हाला
नको, छान वाटते.
मम्मा, हे बटन आहे ना.
कंटिन्यू ठेवल्या. मग मी डोकं चालवलं की ही लावा डेलीला आणि कार्यक्रम असला ही.
तर अशा पद्धतीने मी माझ्या देवाऱ्याला मस्त लाईटिंग केली होती. दिसायला काहीतरी वेगळी आणि छान वाटत होतं, खूप भारी वाटत होतं. खूप दिवसांनी लाईट लागली, कारण आधीची लाईट गेली होती आणि त्या काकांना वेळ नव्हता, पण आज मी त्यांना वेळात वेळ काढून बोलवलं. कसं वाटतं नक्कीच सांगा.
तर चलो गाईज, मी ब्लॉग इथेच एंड करते. आपण भेटूयात उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा.
मम्मा, मम्मा,
खूप सारं तुमचं प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहू द्यात. बोल खाली.
मम्मा, दादा मी पण जाऊ.
येस you नको जा, गाड्या नीट क्रॉस कर.
मला अभ्यास करायचा आहे.
तर चलो बाय
बाय. मी अभ्यास करणार आहे, तू नको करू. Like, share, subscribe.
Bye.
Bye.